नमस्कार. रब्बी हंगामासाठी सरकारकडून सहा पिकांना पीक विमा लागू करण्यात आला. अर्ज प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. कोणत्या पिकासाठी हा पीक विमा लागू करण्यात आलेला आहे, कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करायचा आहे आणि कोणत्या जिल्ह्यात कोणती कंपनी जबाबदार राहणार आहे हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती समोर पाहू शकता कोणत्या पिकांना विमा लागू झालेला आहे, तर ते एकदा पहा. पहिलं गहू बागायती, दुसरं ज्वारी बागायती जिरायती, तिसरं हरभरा, चौथं रब्बी कांदा, पाचवं उन्हाळी भात आणि सहावं उन्हाळी भुईमुग ही सहा पिके घेतलेली आहेत. तर अर्ज कधी आणि कसा करायचा? पहिली गोष्ट, ज्वारीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस याच महिन्यात. तारखेकडे नीट लक्ष द्या. गहू, हरभरा आणि कांदा यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि उन्हाळी भात आणि उन्हाळी भुईमुग यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस मार्च दोन हजार सव्वीस. या तारखा तुम्ही नीट लक्षात घ्या. मुदतीपूर्वीच तुम्हाला अर्ज करायचा आहे, जेणेकरून कोणतीही अडचण येणार नाही. तर अर्ज करण्यासाठी शेतकरी बांधव दोन पर्याय वापरू शकतात. पहिली गोष्ट, बँकेमार्फत. जर तुम्ही कर्जदार असाल तर बँकेने तुमचं नाव हे पुढे पाठवायचं असतं. दुसरं, तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरमार्फत किंवा ऑनलाईन मोबाईलवरती देखील तुम्ही अर्ज करू शकता. त्यासाठी वेबसाईट देखील असते, त्यावरती तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आवश्यक कागदपत्रे कोणती? तर आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा, शेतीची नोंद आणि मोबाईल नंबर ही सर्व महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याजवळ व्यवस्थित असायला पाहिजे. आता कोणत्या जिल्ह्यात कोणती विमा कंपनी काम करणार आहे तर ऐका, I C C I Lombard General Insurance he company धाराशिवमधील सॉरी धाराशिव, लातूर व बीड या जिल्ह्यांसाठी जबाबदार राहणार आहे. फक्त तीन जिल्ह्यांसाठी लक्षात घ्या, धाराशिव, लातूर आणि बीड. दुसरं, Agriculture Insurance Company of India A I C ही बाकी उर्वरित जे पण जिल्हे राहिले त्या सर्व जिल्ह्यांसाठी ही कंपनी काम पाहणार आहे. तीन जिल्ह्यांसाठी I C C I आणि उर्वरित बाकी सर्व जिल्ह्यांसाठी ए I C company. तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना, अर्ज करताना पिकाचे योग्य नाव, शेती क्षेत्र लिहा, कागदपत्रे ही अपडेटेड असावी, वेळेत अर्ज करा, शेवटच्या क्षणी साईट बंद पडू शकते, त्यासाठी व्यवस्थित काळजी घ्या, अर्जाची पावती देखील जपून ठेवा. तर रब्बी हंगामात सहा पिकांना विमा लागू झाला आहे, अर्ज सुरू झाले आहेत. ही योजना आर्थिक संरक्षण देणारी आहे, त्यामुळे वेळेत अर्ज करून तुमच्या पिकाला सुरक्षितता द्या.
अर्ज कसा करायचा यावरती डिटेल व्हिडिओ बनवणार आहे, पुढचा व्हिडिओ त्यावरतीच असेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारं प्रत्येक नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you.